मामा, दीड दिवसाचे गणपती विसर्जन होत आहे, तुम्हाला कसं वाटतंय? संतोष काय बोलतो? दीड दीड दिवसाचे गणपती विसर्जन होत काय?
संतोष काय म्हणतो?
गणपती दीड दिवस तुमचा आता विसर्जन व्हायला आलाय, कसं वाटतं तुला? दीड दिवसाचे गणपती विसर्जन होतं, तुम्हाला कसं वाटतंय? दिवसाचे तुम्हाला कसं वाटतंय?
काय मांदा
खरंच.
मग कसं वाटलं आता गणपती विसर्जन झाला? अरे काय बोलतो, गणपती तुमचा दीड दिवसात विसर्जन व्हायला आलाय, काय वाटतंय, कसं वाटतंय तुम्हाला? कसं वाटलं? दीड दिवस आपला गणपती असतो, दीड दिवसामध्ये काय मजा येते की? जय श्रीराम मित्रांनो, आपला गणपती दीडच दिवस होता, तो आज विसर्जन नाही. आता बघा पावलं वगैरे काढलेले आहेत न्यायचा विसर्जनाला. Ganpati bappa
morya,
morya.
लवकर या.
दोन तीन चार, शेवटची चला. तो तो आला. ए राजू, अरे मेलो काय, मेलो काय, हे करा तसा जल्लोष करा. Ganpati bappa हा, नाच नाच. हा. Ganpati bappa बोल, Ganpati bappa, हा Ganpati bappa. तर सगळे गणपती देवलामध्ये आणलेत दीड दिवसाचे. सगळ्यांचे एक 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 करून गणपती येतात आणि आता एकदाच धरणामध्ये विसर्जन नेऊ. हा एक गणपती आला आपला. Ganpati bappa, हा एक गणपती आलाय. सर्व गणपती झाले की उचलू आणि धरणामध्ये विसर्जन. काय वाजून इथे आता गणपती विसर्जन.
एक नंबर गणपती. बाजूला.
सगळ्यांनी घे, सगळ्यांनी घे.
हे छत्री का रिंगो?
घेशील? थांबू का? अरे हात बीत नाही नेटत तुला.
नाही, तू चल, तू चल.
ब्लॉगर जय जोशीचे शूटर जापनीज तनिष.
शूटर.
हाय गाइस, ये देखो गणपती.
Ganpati Bappa.
Morya.
आता अर्धे असं झालेलं आहेत Bappa डोक्याला घेऊन. अजून आपल्याला थोडा पाच मिनिटं चालायचं आहे. मागे पण गणपती सगळे येतात. हा, Bappa ला घेतलं ना. मम्मी, दीड दिवस गणपती होते आपले. अं, दीड दिवस कसे काय जातात समजत पण नाही. पहिला दिवस तर अं, सगळं काम करता करताच उरकतं. कसं वाटतं Bappa? Bappa कसं सांगा कमेंटमध्ये. आपण सगळ्यात पुढे आहोत. अजून गणपती सगळे मागून येतात हळूहळू हळूहळू. त्याची वाट बघू आपण आणि जाऊ.
बंद कर छत्री.
बाप्या, तुला फोटो काढ सांगितलं एक तू लांबशी काय लांबशी काढ सगळ्यांचं.
हाच फरक आहे शहराकडे आणि गावाकडे. शहराकडे गाडीमध्ये टाकून गणपतीचं विस- विसर्जन करायला, आणि आपण एक किलोमीटर जास्त चाललो आहे आणि आता आपल्या डेस्टिनेशनवर आलो आहे. मागे सगळे गणपती आहेत अजून. विनायक काय बोलतो?
नाही नाही, तो झालं चल.
किती चाललोय, किती चाललोय किती आपण? एक किलोमीटर झाला का?
एक किलोमीटर असतं.
जास्त ना, एक किलोमीटर जास्त चाललोय. डोक्यावर गणपती घेऊन आलोय बघा. इथे आधीच वेगळ्या गावातील लोक आलेले आहेत आणि आपण आता इथेच गणपती मांडले. हा, आपण इथेच गणपती आता उतरवले सध्या. यांचा विसर्जन झाल्यावर नंतरला आपला विसर्जन होईल.
मानव आहे मानव.
सगळ्यांचे गणपती उतरले.
हा मग तिकडं टाक. हा
रोहित भाई काय बोलतो?
काय नाही भाई.
दिलीपाला काय बोलता? काय बोलता?
छान वाटते, पण जरा दुःख वाटते की देव आपले ग- घरी चाललेले आहेत.
दीड दिवस, दीड दिवसाचा गणपती आपला. हा, तुम्हाला कसं वाटलं दीड दिवस आपला गणपती असतो, दीड दिवसामध्ये काय मजा येते की?
जरा मजा केलेली आहे. आमचे कुणाल शेठ जरा दादरला जरा त्यांचं टार्गेट आहे.
आता काय बोलता? बोला काहीतरी.
आता काय ना काय.
अरे खूप तू घाईत आलास, तुला विसर्जनाची कुठली घाई होती?
तुला नाईट शिफ्ट करायची होती का तुम्हाला?
अरे माझा डोका माझा डोका दुखायला लागला, एक किलोमीटर चालून आलोय मी. कुणाल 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 तुला काय गणपती दीड दिवस तुमचा आता विसर्जन व्हायला आलाय, कसं वाटतं तुला?
खूप दुःख.
दुःख होतंय का? रड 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 रड.
नको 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 नको.
मा- मानव, दीड दिवसाचा गणपती तुमचा कोणता गणपती आहे मला दाखव पहिले.
मान.
हा दाखव. हा मला आपला गणपती आहे, माणसाचा गणपती आहे, किती सुंदर आहे. काय बोलतो गणपती तुमचा दीड दिवसात विसर्जन व्हायला आलाय, काय वाटतंय, कसं वाटतंय? दुःख वाटतंय का? दुःख नाही वाटत?
खूप दुःख वाटतंय.
हा तेच म्हणतोय. तनिष,
अरे धर.
जाऊया पुढे, आपण सगळ्यांच्या गणपतीचे रिव्ह्यू घेऊया. शेंदो काय बोलता? दिदू काय बोलते? अबे मानसीबाई, ए छत्री खाली घे. हा, घे. काय सांगता?
अरे काय बोल ना
कुठल्याच वर्षी येत नाही तू, या वर्षी गणपती विसर्जन करायला आलाय.
नाही रे, कालच मी साऊथ आफ्रिकेवरून आलो ना, त्याच्यामुळे आलो.
अच्छा, साऊथ आफ्रिकावाला आलाय का?
ह्या वर्षी मला यायला भेटलं नाही ना त्याच्यामुळे.
अच्छा, मग मग तुझा म्हणजे तुझा आन्सर व्हॅलिड आहे, मी मान्य करतो. ठीक आहे. आता आफ्रिका डबल जाणार आहे का?
हो, आता मी परवा जाणार, परवाची फ्लाईट आहे माझी सकाळची.
तिथेच राहा मग, आता येऊ नको परत, तुझा काय फायदा नाही इथे आम्हाला.
तो हात रुमाल कोणचा?
इकडे इकडे या संतोष. आपला गणपती बसा थाटात बसलाय मस्त एकदम. हा, ते वेगळ्या गावातले गणपती आता विसर्जन होत आहेत. त्यानंतर आप ताई काय बोलते? ताई आले मुंबईवरनं आपला गणपती विसर्जन करायला. <laughs> आणि अजून गणपती वेगळ्या गावातले येत आहेत बघा. अजून भरपूर गणपती येतील इकडे. तुम्हाला मी धरण पण दाखवतो कसं आहे, तिथे आपण गणपती विसर्जन करतो.
ए आयुष,
अरे आयुषच काय झाला आता बघत असलं तर चल पाण्यात तुला नेतो
झाला का विसर्जन? गणपती विसर्जन झाला काय? हो काय, जातो मी बघा. हा कोण पोरगा यार, भावाचा पोरगा.
पोरगा.
आता गणपती झाला विसर्जन.
हा
आता आपले आरती घेऊ आणि लगेच गणपती विसर्जन करू. काय बोलतो, दीड दिवस गणपती होता काय?
मग काय आता दुःख झालं आता जाम.
मग कसं वाटलं आता गणपती विसर्जन झाला, मोकला, आता घर मोकळा झाला ना?
आता आता दुसऱ्यांचे पाच दिवस बसायला लागेल, सुट्टी घेतलेली आहे.
ठीक आहे ठीक आहे, चालेल चल.
चल बाबू गाडी.
आता भजन चालू आहे, आरती घेऊ आणि सगळ्यांचे गणपती विसर्जन करू, तुम्हाला दाखवतो.
कडे मारुनी फोडी घागरी, कडे मारुनी फोडी घागरी, भिजवी गोऱ्या गोऱ्या अंगाज बाई, कृष्णान केला बाई दंगा दंगा ग आज, कृष्णान केला बाई दंगा दंगा ग आज, कृष्णान केला बाई दंगा. कोणीतरी सांगा, काहीतरी सांगा, कोणीतरी सांगा, काहीतरी सांगा, का गं बाई अवकलया रंगा. आज कृष्णान केला बाई दंगा, केला बाई दंगा, चला चला मामा. घुमता मुरली च्या स्वर लहरी, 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 घुमता मुरली च्या स्वर लहरी. वेडी झाली गोकुळ नगरी, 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 गोकुळ नगरी, वेडी झाली गोकुळ नगरी, वेडी झाली गोकुळ नगरी.
गोप सुंदरी, हा बोलवून साऱ्या गोप सुंदरी, बोलवून साऱ्या गोप सुंदरी, हा वसंत झाली दंगा ग आज बाई, कृष्णान केला बाई दंगा, दंगा ग आज कृष्णान केला बाई दंगा, दंगा ग आज कृष्णान केला बाई दंगा. कोणीतरी सांगा, काहीतरी सांगा, कोणीतरी सांगा, काहीतरी सांगा ग बाई, अवघडया श्रीरंगा आज कृष्णान केला बाई दंगा, दंगा ग आज कृष्णान केला बाई दंगा, दंगा ग आज कृष्णान केला बाई दंगा. मामा गाडी गाडी. ज्ञानदेवा पंढरीनाथ महाराज, गुरुदेवा गुरुदेवा गुरुदेवा.
ए बोला बोला जोरात, ए जोरात बोला, जोरात बोला, ओ Bappa जोरात बोला. संतोष काय बोलतो? दीड दीड दिवसाचे गणपती विसर्जन होत आहेत, तुला कसं वाटतंय?
संतोष काय म्हणतो? तू काय पण बोलतो का व्हिडिओ मध्ये घेणार नाही आपल्याला?
नाही घेत आपल्याला.
नाही घेणार.
तुला कसं वाटतंय दीड दिवसाचे मामा, दीड दिवसाचे गणपती विसर्जन होत आहेत, तुम्हाला कसं वाटतंय?
खूप आनंद होतो आणि खूप दुःखही होतोय.
आनंद? हा, दुःख का आणि आनंद का?
आमचे Bappa चालले, आनंद असा की आमच्या घरी Bappa आले होते.
हा,
आपण आता एवढं दुःख होतं की लगेच आम्हाला सोडून चाललेत Bappa लगेच.
खूपच छान, खूप छान. मानजा त्या भूमी
पिशवी टाकली काय तिने?
मानसीबाई, अरे मानसीबाई नुसती लपतंय. माझ्या त्या गणपती विसर्जन होत आहे दीड दिवसाचे, तुम्हाला कसं वाटतंय?
सविताने पिशवी टाकली काय मांदा?
खरंच अ, सांगायचं म्हणजे खूप आनंद होते आणि दुःख बोलायचं तर ते आम आमच्यापासून निरोप घेतात याचं आम्हाला दुःख होते.
Thank you, thank you.
धन्यवाद.
चप्पल इकडे हो पण आहे.
काय काकू, आपले दीड दिवसाचे गणपती विसर्जन होते, तुम्हाला कसं वाटतंय? बबी, बबी दीड दिवसाचे गणपती विसर्जन होते, बबी तुला कसं वाटतंय?
मला विचार. बबी, तुला काय वाटतंय? मला मला घे.
हा का Ganpati bappa पुढल्या वर्षी इकडे
morya, लवकर या. ए बाय.
हो, राहा पटकन. आपले गणपती विसर्जन झालेले आहेत. आता एक शेवटची आरती घेऊ आणि हा व्लॉग इथे संपू. दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झळके माल मुक्ता फलाची, सुवर्णी स्वर्वर्णी तारक. जय देवी जय देवी प्रसन्न वदने प्रसन्न होसी नीलाशा, क्लेशापासून थोडी थोडी अवकाशा, अंबे तुझ वाचून कर्पूर विलाशा, नरहरी तल्लीन झाला प्रकट कलेशा.